नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री yojana doot bharti प्रक्रिया सुरू झाली असून नोंदणी प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. येथे पाहू शकता की अशा प्रकारचं पोर्टल आहे. पोर्टलवरती नोंदणी करता येणार आहे. नोंदणी कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आला आहे. तर अनेक कॅन्डिडेटना सगळ्यात दोन महत्त्वाचे प्रॉब्लेम येत आहेत. एक म्हणजे तुम्हाला एकदा लॉग इन केल्यानंतर पुन्हा ईमेल I D टाकायचा आहे, त्यानंतर ओ टी पी तुमच्या ईमेल I डीवरती पाठवला जाईल आणि त्यानंतर येथे अंडरटेकिंग येथे त्यानंतर इथे कॅप्चा बॉक्स आहे, कॅप्चा बॉक्सवरती क्लिक करून लॉग इन करायचं आहे. परंतु येथे देखील ईमेलवरती अनेक कॅन्डिडेटना ओ टी पी येत नाही आहे. त्याचबरोबर नवीन नोंदणी करतेवेळी आधारवरती देखील ओ टी पी येत नाही आहे. म्हणजेच आधार संलग्न, अ, सुरुवातीला आधार नोंदणी करावी लागते, परंतु आधार कार्डवरती, अ, जे रजिस्टर नंबर आहे त्या नंबरवरती ओ टी पी येत नाही. त्याचबरोबर, अ, ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी ईमेलमध्ये ओ टी पी येत नाही. अशा अनेक प्रॉब्लेमना जे रजिस्ट्रेशन करत आहे त्यांना सामोरे जावे लागत आहे. लक्षात घ्या, ही वेबसाईट नवीन आहे, दोनच दिवस झाले आहेत. सर्व्हर एरर असल्यामुळे अशा प्रकारचे प्रॉब्लेम येत आहेत. साधारणतः संध्याकाळी जर फॉर्म भरला असता अनेक जणांना ईमेल येतोय, पण लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर इथे हेल्प डेस्क देखील देण्यात आलेला आहे. तर येथे खाली स्क्रोल डाऊन करून तुम्हाला पाहू शकता की मदत अथवा अधिक माहितीसाठी येथे ईमेल दिलेला आहे. यावरती तुम्हाला ईमेल करता येणार आहे. यामध्ये कॉन्टॅक्ट करण्यासाठी कोणत्याही प्रकारची फोन हेल्पलाईन देण्यात आलेली नाही. तर अशा प्रकारे तुम्ही येथे कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजेच तुम्हाला ईमेल करायचा आहे, येथे दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला लॉग इन करताना जे प्रॉब्लेम येत आहेत या संदर्भात ईमेल करायचा आहे. तर लवकरात लवकर सर्व्हर व्यवस्थित होईल आणि सगळ्यांचे ईमेल आणि त्याचबरोबर आधार संलग्न मोबाईलवरती ओ टी पी देखील येतील. तर अशा प्रकारे, अ, इतर कुठलीही टेक्निशियन करता पोर्टलवरती सुविधा नाही आहे जेणेकरून तुम्हाला ईमेल प्राप्त होईल. तर लवकरच ही पोर्टल सुरळीत चालू होईल. अ, सध्या तरी नोंदणी सुरू आहे, परंतु अनेक ईमेल कॅन्डिडेटना येत नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर पोर्टल अपडेट होऊन सगळ्यांना ईमेल वेळेवर प्राप्त होतील. तर अशा प्रकारे, अ, हेल्पलाईन संदर्भात ईमेल करता येईल. इतर कोणतीही सुविधा येथे देण्यात आली नाहीये. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.